श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. कसे आहात सर्वजण? आज उद्या आहे गणेश चतुर्थी. उद्या खूप मोठा आणि खूप शुभ दिवस आहे. ज्या दिवसाची आपण वर्षभर वाट बघत असतो तो दिवस आहे उद्या. तर उद्या गणेश चतुर्थी दिवशी तुम्हाला मी दोन छोटे खूप सोपे, साधे सोपे आणि खूप असरदार असे उपाय सांगणार आहे, जे केल्यामुळे तुमच्या जे तुम्ही कार्य कराल त्याच्यामध्ये कोणतंही विघ्न येऊ नये यासाठी हे उपाय आपण करणार आहोत. रिद्धी सिद्धी ज्याच्यासोबत असतात तो आपला गणपती बाप्पा, बुद्धीची देवता म्हणून त्याला आपण पूजतो. उद्या प्रत्येकाच्या घरी गणपती बाप्पा विराजमान होणार आहेत आणि ज्यांच्या घरी नसतील येणार गणपती तर त्यांनी घरातल्या आपल्या देवाऱ्यात जो गणपती बाप्पाची मूर्ती आहे त्याच्यासमोर हा उपाय केला तरी चालेल. तुम्हाला घ्यायचे आहेत पाच दुर्वा आणि पाच लाडू. दुर्वा पहिल्यांदाच गणपतीची स्थापना झाल्यानंतर दुर्वा गणपतीला व्हायच्या आणि पाच लाडूचा नैवेद्य तुम्ही गणपती बाप्पाला दाखवायचा आहे आणि त्याच्यासमोर प्रार्थना करायची आहे की हे विघ्नहर्ता, तू सगळ्यांची दुःख दूर करतोस, सगळ्यांचे कष्ट दूर करतोस, तर आजपासून मी जे काही कार्य करेन त्याच्यामध्ये कोणतंही विघ्न येऊ नये अशी तू आम असा तू आम्हाला आशीर्वाद दे. माझ मी कोणतंही कार्य केलं तर त्याच्यामध्ये कोणतंही विघ्न येऊ नये एवढी आमच्यावरती कृपा कर, अशी प्रार्थना देवाला करायची आहे, गणपती बाप्पाला करायची आहे आणि त्याला हा नैवेद्य चढवायचा आहे. हा झाला आपला पहिला उपाय. आता बघणार आहोत आपण दुसरा उपाय. दुसऱ्या उपायासाठी दुसरा उपाय उद्या उद्यासाठी उद्यासाठीच केले म्हणजे बनलेला आहे असं म्हटलं तर म्हणायला काही हरकत नाही. उद्या गणपती बाप्पाची स्थापना झाल्यानंतर गणपतीच्या पाठच्या पाठीमागे एका साईडला शुभ आणि दुसऱ्या साईडला लाभ असं आपण लिहायचं आहे. शुभ लाभ हे तुम्ही लाल पेनाने लिहा, तुम्हाला जे लाल लाल कुंकवाने लिहा, हळदीने लिहा, अष्टगंधाने लिहा, कोणत्याही तुमच्याकडे जे काही असेल, कोणतेही अष्टगंध असेल, काय काहीही कु कोणतंही हळद असेल किंवा कुंकू असेल तर त्याच्याने तुम्हाला शुभ एका साईडला शुभ आणि दुसऱ्या साईड दुसऱ्या बाजूला लाभ असं लिहायचं आहे. हे लिहिल्यानंतर तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी, धनसंपत्ती याची काहीही कमी भासणार नाही. हे आपण शुभ लाभ तर लिहितच असतो, पण उद्याचा दिवस त्याच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. उद्याच्या दिवशी जर तुम्ही हे शुभ लाभ लिहिलं तर ते वर्षभर तुम्हाला त्याची त्याचा फायदा होईल, त्याचा तुम्हाला लाभ मिळेल आणि त्याचे काय फा काय काय तुम्हाला लाभ होतो आहे हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि गण कमेंटमध्ये नक्की लिहा गणपती बाप्पा मोरया, श्री स्वामी समर्थ. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.